सध्या राज्यावर कुठलीही खास सिस्टीम नसल्यामुळे संपूर्ण राज्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. राज्यात येणाऱ्या साऊथ इस्टर्ली व सदर्ली वाऱ्यांमुळे दोन तारखेनंतर पुढील तीन ते चार दिवस आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन तारखेनंतर पुढील तीन चार दिवस किमान तापमानात एक ते दोन डिग्रीने वाढ होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज असा आहे. आज व उद्या आकाश मुख्यतः निरभ्र राहील. किमान तापमानात फारसा बदल होणार नाही. दोन तारखेनंतर तीन ते चार दिवस आकाश अंशतः ढगाळ राहून किमान तापमानात एक ते दोन डिग्रीने वाढ होण्याची शक्यता आहे, तर कमाल तापमानात एक ते दोन डिग्रीने घट होण्याचा अंदाज आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.